15 दिवसापासून झालं, उसाला प्रतिटन 3200 रुपये भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी दोनही तालुक्यातले किमान 70 गावं मी आणि माझ्या सोबतच्या सर्व सहकाऱ्यांनी फिरलेले आहेत. अनेक गावांमध्ये या ठिकाणावरती आमच्यावरती जबरदस्ती करण्यात आली, गावात हाकलून देण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण मी काय पळून जाणाऱ्यातला नाही किंवा माझ्या सोबतचा एकही सहकारी पळून जाणाऱ्यातला नाही. आम्ही तिथंच उभा राहिलो आणि त्यांच्याच 90 छाप कार्यकर्त्याच्या छाताडावरती पाय देऊन आम्ही भाषणं ठोकली. आणि कोंडकर साहेब, आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही 3200 रुपये भाव जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. या ठिकाणावरती भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती का जायचं? मला प्रशासनानं सांगितलं ही खाजगी मालमत्ता आहे, तुम्हाला जाता येणार नाही. मी प्रशासनाला सांगितलं अभ्यास नीट करा, हा सहकारी कारखाना आहे, ही खाजगी नाही, सार्वजनिक मालमत्ता आहे. आणि कुणाला अडवताय तुम्ही? शेतकऱ्यांना. या शेतकऱ्याकडे कोण आलेत? सभासद आलेत. आपण या सहकारी कारखान्याचे सभासद आहोत, याचाच अर्थ भाऊराव चव्हाणचे खरे मालक आपण आहोत. आणि मालकालाच स्वतःच्या प्रॉपर्टीकडे येण्यापासून हे लोक अडवू शकत नाहीत, ही भूमिका घेऊन आज मी या ठिकाणावरती भाऊराव चव्हाण कारखान्याच्या समोर आलेलो आहे. बांधवांनो, आपण काय मागितलं? आम्ही माजी मुख्यमंत्र्याला विरोध आहे म्हणून मोर्चा काढला का? त्यांच्या पोरीला विरोध आहे म्हणून मोर्चा काढला का? अजिबात नाही. आम्ही फक्त कशासाठी काढला तर बाळासाहेब, आम्ही फक्त 3200 रुपये भाव मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन मोर्चा काढला. पण जणू त्यांच्यावरती आम्ही रुमणं घेऊन अंगावर चढून गेल्यासारखं गावागावामध्ये त्यांनी फिल्डिंग लावली, गावागावात त्यांचे चमचे तिथं वरी मंदिराजवळ उभा राहिले, घरोघर रात्री जाऊन फिरून सांगितले, स्वतःच्या लेकराच्या साखरपुड्याचा अवतान सांगतात त्या पद्धतीनं घरोघर जाऊन सांगितलं मोर्चात जाऊ नका बापू, मोर्चात जाऊ नका. आणि ही परिस्थिती जी आहे, ही परिस्थिती, ही भीती आपल्याला बदलावी लागणार आहे. आणि म्हणून ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये शेतकऱ्याच्या वाट्याचा भाव मिळाला पाहिजे ही मागणी आणि भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावरती उतरलो. या ठिकाणावरती आलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना दबाव होता, या प्रत्येकाला फोन आले, प्रत्येकावरती दबाव टाकण्यात आला, पण इथले बहादर शेतकरी त्या सगळ्या दबाव टाकणाऱ्यांच्या छाताडावरती पाय देत त्यांना लात मारून या मोर्चामध्ये इथं पोहोचले. त्याबद्दल तुम्हाला सगळ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने मी तुमचं स्वागत करतो. या ठिकाणावरती आदरणीय रावणगावकर साहेब, देशमुख साहेब, आदरणीय वानखेडे साहेब, आपण पक्षाच्या प्रमुख पदावरती आहात. काही लोकांनी कारखान्याला पत्र दिलं आणि सांगितलं आमचा काही संबंध नाही. कसपटा समान पत्र होतं, त्याच्यावरती काँग्रेस पक्षाची मोहर नव्हती, काँग्रेस पक्षाचा त्याच्यावरती अजिबात कुठलाही उल्लेख नव्हता. पण अशा तकलादू दलाल कार्यकर्त्यांना हाताशी धरून कारखाना प्रशासनाने काय केलं, अशा 2-3 लोकांना विकत घेतलं आणि काँग्रेस पक्षाचाच पाठिंबा नाही अशा प्रकारची बातमी लावली. कारखान्यात बातमी लावणारे कोणी असतील तर बाहेरून बघावं. अख्खा काँग्रेस पक्ष इथं तुमच्या समोर शेतकऱ्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी येऊन जमलेला आहे.
बांधवांनो, पाच प्रमुख मागण्या होत्या. 3200 रुपये कशासाठी होती? तर या ठिकाणावरती बोलताना सांगितलं की 1.5-1.5 लाख टन जिथलं उत्पन्न आहे तिथं 2800 दिले जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रात 3500, 3600, 3700, 3800, 3850 रुपयापर्यंतचा भाव मिळतो आणि भाऊराव चव्हाण देत नाही. शेजारचा वागलवाड्याबद्दल रावणगावकरांनी सांगितलं साहेबांनी आता की तिथं 2800 देत आहेत, छोटा कारखाना आहे पण भाऊराव चव्हाण देत नाही. आणि वरतून मुगटच्या एका तरुणाला माजी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 2,500च्या वरी रुपयाची दमडी सुद्धा देऊ शकत नाही, माझी परिस्थिती लय वाईट आहे. आम्ही कोणाच्या घरचे पैसे मागत नाहीयेत, आम्ही कारखान्याच्या उत्पन्नातलं मागतोय. नुसतं डिस्टिलरीचं जरी पकडलं 70,000 लिटर डिस्टिलरी मधनं त्या ठिकाणावरती इथेनॉल त्याचबरोबर अल्कोहोल जातं आणि 50 लाख रुपये पर डे पर दिवसाचं कारखान्याचं उत्पन्न आहे. कुठं चाललाय पैसा? हा पैसा कुणाच्या घशामध्ये चाललेला आहे? मग ह्याचे उत्तर सुद्धा माजी मुख्यमंत्र्यांनी, कारखान्याचे चेअरमन, कारखान्याचे जे कोणी संचालक आहेत त्यांनी समोर येऊन दिलं पाहिजे. आणि मर्दासारखं लढा, मर्दासारखं गावामध्ये जायचं, भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना घाबरवायचं, तुझा ऊस जाणार नाही, तुझा ऊस लवकर तुटणार नाही, तुझ्या नोंदीच घेणार नाहीत, साहेब नाराज होतील. अरे नाराज होतील पण 100 टन ऊसामागे 70,000चं नुकसान व्हायला ते तुमच्या आमच्या पदरात टाकणार आहेत का? याचं उत्तर अशा घाबरवणाऱ्या लोकांनी आम्हाला दिलं पाहिजे. आणि म्हणून या शेळपट लोकांना मला इतकंच सांगायचंय, तुमचा पराभव इथंच झालाय, तुम्हाला मोर्चामध्ये येऊ नका. म्हणून जर निवग्यासारख्या गावामध्ये 7 क्रुझर बाजून पर हेड 1000 रुपये देऊन नांदेडला बंगल्यावर बोलावं लागत असेल तर तुम्ही आज पराभूत झालेले आहेत. आणि हे सांगण्यासाठी इतके शेतकरी मर्द मावळे काफी आहेत. आणि म्हणून बांधवांनो, 3200 रुपये भाव कसा मिळाला पाहिजे त्याचं गणित सांगतो. 1 टन ऊसाच्या पाठीमागं 1 क्विंटल 20 किलो साखर निघते, 1 क्विंटल 20 किलो. आज कारखाना जाग्यावरून, संतोषराव जाग्यावरून कारखाना जवळजवळ 3400 रुपये क्विंटलानं साखर त्या ठिकाणावरती विकतोय. म्हणजे 4000ची तर नुसती साखर व्हायली, त्याच्यामध्ये 70-80 किलोचा बग्यास आहे, 70-80 लिटरचं त्या ठिकाणावरती मोलॅसिस आहे. आणि याचाच अर्थ काय, तर कारखाना एका टनाच्या पाठीमागं 5,500 ते 6,000 रुपये कमवतोय. मग शेतकऱ्याच्या पदरामध्ये त्याच्या कष्टाचं दाम टाकायला तुमच्या पोटात का दुखतंय? याचं उत्तर कारखाना प्रशासनात शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. हा कारखाना तुमच्या बापाच्या घरचा नाहीये, हा कारखाना आमच्या बापाच्या घरचा आहे, आपल्या बापाचा आहे हा कारखाना. त्यामुळे जर कोणी म्हणत असेल मी या कारखान्याचा मालक आहे, रावणगावकर साहेब म्हटल्यासारखं येणाऱ्या कालखंडामध्ये कारखान्यावरती शेतकऱ्याच्या कष्टाचे घामाचे पैसे चोरणारा हा कारखान्याचं प्रशासन हटवून हा कारखाना येणाऱ्या काळात आपल्याला ताब्यात घ्यावा लागणार आहे, आदरणीय बाबुराव पाटील. त्यामुळं मला या ठिकाणावरती इतकंच सांगायचंय की इतकी ही पहिली मागणी होती. दुसरी मागणी आहे ऊस 14 महिन्याच्या आत तुटला पाहिजे. 14 महिन्याच्या आत का तुटला पाहिजे? तर रिकव्हरी नीट येते, वजन नीट भरतं आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला त्या ठिकाणावरती चांगल्या प्रकारे दाम मिळतो. कारखाना अगोदरच वजनामध्ये, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, बसा, किरकोळ पाणी आहे, भिजून मरून चले आपण दमा. त्यामुळे कारखाना आपल्या ऊसाच्या वजनात आधीच काटा मारतो. आपल्या ऊसाच्या गाड्यामध्ये 10 टक्क्याचा काटा मारायचं काम भाऊराव चव्हाण कारखाना करतो.
आणि हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही ड्रायव्हरला बाहेरच्या काट्यावर घेऊन चल म्हणा, त्याच्यात हिंमत आहे का बघा. अजिबात नेत नाही. कारण का? तर कारखान्यानं सक्त ताकीद दिली आहे, भाऊरावचा ट्रक, भाऊरावचं ट्रॅक्टर बाहेरच्या काट्यावर घ्यायचं नाही. काटेवालाही घेत नाही आणि ड्रायव्हर सुद्धा नेत नाही. तुमच्या मेहनतीच्या उत्पादनाला जे 18 महिने तुम्ही पिकवताय त्या वजनाला काटा मारणारे हे जे चोट्टे लोक आहेत, त्या चोट्ट्या लोकांकडनं चोरी थांबवून आपल्या कष्टाचं दाम मागण्यासाठी आज आपण भाऊरावच्या समोर आलेलो आहोत.
बालाजी पाटील गाडेंचा.
आज ही आमची दुसरी मागणी आहे की 14 महिन्याच्या आत ऊस तुटलाच पाहिजे. आदरणीय रावणगावकर साहेब, तुम्हाला सांगतो, डुकरं खाऊन जातात ऊस. आमच्या इकडे तो गंगापटीला तुम्हाला सांगायलो, लोक जाळून टाकायले ऊस भेगीनं नेतील म्हणून, वावर रिकामा व्हावा म्हणून. 18 मी पाठीमागे इथं बामणीला गेलतो, एका शेतकऱ्याने सांगितलं ऊसच नेलाय म्हणला कारखान्यानं. एका सालीत असं झालं, भाऊराव चव्हाणनं शेतकऱ्यांच्या नोंदी घेतल्या आणि नोंदी घेऊन शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही ऊस नेऊ शकत नाही. आणि एक चोर आला जय महाराष्ट्र नावाचा कारखान्याचा, आणि तो महाराष्ट्र नावाचा कारखाना आला आणि त्यानं इथल्या शेतकऱ्यांचा ऊस नेला, पण त्या हरामखोरानं शेतकऱ्याचे सगळे पैसे बुडवले. कुणामुळे? त्याला भाऊराव जबाबदार आहे, कारण भाऊरावनं सांगितलं आम्ही नोंदी असल्या तरी पण तुमचा ऊस घेऊ शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्याच्या नोंदी शेतकऱ्याचा कारखाना नेत नाही, याचाच अर्थ हा कारखाना आणि कारखान्यावरती बसलेलं प्रशासन बेईमानी करते. एक काळ असा होता, भाऊराव चव्हाण पुरस्कारांनी नावाजलेला कारखाना होता, आणि आता असं झालंय भाऊराव चव्हाण हा शेतकऱ्यांना लुटणारा लुटारूंचा कारखाना झालेला आहे. आणि म्हणून हे चित्र बदलण्यासाठी आज आपण या ठिकाणावरती आलेलो. बांधवांनो, आपली तिसरी मागणी आहे की शेतकऱ्यांचा ऊस तुटल्यावर शेतकऱ्याला 15 दिवसाच्या आत पैसे भेटले पाहिजे. कारखाना सध्या कसे पैसे देतो? 1800चा एक हप्ता, 300चा एक हप्ता, 200चा एक हप्ता, 100चा एक हप्ता, 50चा हप्ता, 25चा हप्ता. अरे लाज वाटू द्या, शेतकऱ्याला भिकाऱ्यासारखे पैसे देतात. शेतकरी की मालक आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की शेतकऱ्याला भिकाऱ्यासारखे पैसे न देता त्यांना 18 महिने आधीच तिथं मेहनत केली डोळे फोडून, त्यामुळे शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा शेतकऱ्याला तात्काळ मिळाला पाहिजे आणि 15 दिवसाच्या आत एक रकमी 3200 रुपये टनानुसार त्याच्या खात्यात जमा झाले पाहिजे आणि पाचटाची कट्टी कटली नाही पाहिजे. पाचटाला सुद्धा कट्टी आहे, काय सांगू पाचटाला. हा, त्यामुळं पुढच्या मुद्द्यावरती येतो. बांधवांनो, सगळ्यात महत्वाची चौथी मागणी आहे, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी कानात तेल घालून ऐका, तुमच्यासाठी आहे. आपल्या गोरगरीब शेतकऱ्याचे कर्मचारी शेतकऱ्याचे कारखान्यावरती आहेत. कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला सांगतो किती हाजरी भेटते, 300 रुपये कटून हातात 264 रुपये. कोणी उठू नका, थांबा, कोणीही उठू नका, भिजू द्या, कोणीही उठू नका. 264 रुपये हाजरी भेटते. आजूबाजूला थांबा, मी टेम्पोत बसून बोलतो पण भाषण पूर्ण करायचंच आहे आजचं, त्यामुळं.